नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची नांगरणी ही कादंबरी पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. माडगुळकरांना सांगून जूनपासून नोकरीची वेळ दुपारी 12 ते 8 अशी करून घेतली. संध्याकाळी 5:30ला ऑफिस संपल्यावर सगळं शांत शांत होईल. कार्यक्रमात भाग घेणारे 2-3 लोक तेवढे राहत. 5:30 ते 8 माझा छान अभ्यास होईल. ज्या दिवशी माझा नभोवाणी शेतकरी मंडळाचा कार्यक्रम असे त्यावेळी फक्त 7 ते 8 तासभर होतच नसे. या काळात अभ्यासाकडे लक्षही उत्तम लागत असे. सगळं सुरळीत चालत होतं. ऑफिसचं काम आता अंगवळणी पडू लागलेलं. कुणाची कामं कोणती याची माहिती झालेली. माझी पोझिशन मी ओळखलेली. आवश्यक ती कामं सरावानं सहजपणे हातावेगळी करत होतो. अभ्यासाला मोकळा होत होतो. जूनमध्ये पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागात सिनियर MAचं वर्ष पार पाडण्यासाठी नाव दाखल केलं. वसतिगृहात प्रवेश मिळवला. सुधाकरनं सिनियरच्या वर्षासाठी वसतिगृहच पसंत केलं. आणखी एक गोष्ट घडली. जवा जोशी BAची परीक्षा पहिल्या वर्गात उत्तीर्ण पास होऊन तत्वज्ञान MA करण्यासाठी पुण्याला आला होता. त्यानंही वसतिगृहात प्रवेश मिळवला. माझ्या आनंदात भर पडली. विद्यापीठ झाडांनी भरलेलं. या झाडीत विविध विभागांच्या 2 मजली रम्य प्रशस्त इमारती, भव्य आणि उच्च दर्जाचं आलिशान ग्रंथालय, अभ्यासाचा मोठा हॉल. या इमारतींना झाडीच्या मधून जाणाऱ्या पायवाटांचं जाळं, ऐसपैस उद्यानं आणि फुलांचे ताटवे, निवांत वाटणारा स्वप्नांच्या देशात गेल्याचा आभास निर्माण करणारा परिसर. त्यात हिंडताना मन उल्हासित होत होतं. सह्याद्रीच्या काळ्याभोर पाषाणांचं चिरेबंद मुख्य कार्यालय, त्याला राजवाड्याची एट लाभलेली. या उच्च सांस्कृतिक वातावरणात आपल्यासारख्या खेडवळाला नीट शिकता येईल का? प्राध्यापकांना शंका विचारताना आपल्या कोल्हापुरी भाषेचं आणि हेलाचं हासं होईल का?
ज्युनियरचं वर्ष पार पाडलेली विद्येच्या माहेरघरची सुविद्य मुलं आपणास जमवून घेतील का अशा शंका येत होत्या. वसतिगृहाची खोली ताब्यात मिळाल्यावर एक सुखद धक्का बसला. 2 विद्यार्थ्यांची व्यवस्था असलेल्या खोलीत मला जागा मिळाली. पण खोल्या प्रशस्त. प्रत्येकाला लोखंडी पलंग, पुस्तकं ठेवण्याची व्यवस्था, एक एक टेबल खुर्ची होती. हवेशीर खोली. आंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था. जवळच मेस मध्ये भरपूर मोकळी पटांगण वजा जागा. हळूहळू विद्यार्थी येऊ लागले होते. बहुतेक सगळे बडे बाप के बेटे दिसत होते. ते सगळं बघून मी प्रथम माझं अंथरूण पांघरून बदललं. एक घसघशीत गादी, बऱ्यापैकी चादर, रंगीत बेडशीट्स आणि एक नवी ट्रंक एवढा सरंजाम खरेदी केला. जुनं अंथरूण पांघरून पलंगाखाली वळकट बांधून टाकून दिलं नि सप्टेंबरात सत्काराच्या कार्यक्रमाला जाताना घरी घेऊन गेलो. भरपूर गरम पाण्यात अंगावरचे सगळे कपडे उतरून लक्स साबण लावून बंदिस्त बाथरूममध्ये आंघोळ करायला तिथं प्रथम मिळाली. तोपर्यंत आमच्या आंघोळी कायम थंड पाण्यानं नि उघड्यावरच होत होत्या. मेसमधल्या जेवणाविषयी अनेक मुलांच्या तक्रारी असल्या तरी मला तसलं जेवण आयुष्यात प्रथमच मिळत होतं आणि पोटभर मिळत होतं. बुधवारी चेंज आणि रविवारी फिस्ट असे बेत असत. ते खाऊन 4-5 महिन्यात माझी प्रकृती दुप्पट झाली. जुने कपडे थिटे पडू लागले. आतापर्यंत सगळीकडून खरडून काढली तरी अंगावर चमचाभर सुद्धा चरबी मिळाली नसती. तिचा आता पातळसा थर अंगावर चढला. आयला जकाते, किती सुटलास या पुण्यात येऊन? आयुष्यपत, पुढच्या 5-6 महिन्यात तू फुटणार साल्या, म्हणून सुधाकर नावं ठेवू लागला. शरीर आणि मन सुखावून गेलं होतं. उत्तम वाटणारी नोकरी होती. हवंसं वाटणारं अन्न पोटभर खायला मिळत होतं. निसर्गरम्य वातावरणात शिकत होतो. मऊ अंथरुणावर निश्चिंतपणानं झोप मिळत होती. मनासारखा सिनियर MAचा अभ्यास होत होता. आयुष्यभर मनासमोर धरलेलं आणि एरवी अतिदूरचं वाटणारं द्विपदवीधराचं शिक्षण आता पूर्ण होणार याची खात्री वाटत होती. या सगळ्यांचा परिणाम मनावर आणि शरीरावर तृप्तीच्या साईसारखा जमत होता. डॉक्टर शंगो तुळपुळे, डॉक्टर पु ग सहस्त्रबुद्धे, डॉक्टर वा भ पाठक, डॉक्टर V. V. Patwardhan, प्राध्यापक श्री के क्षीरसागर ही मंडळी मराठी शिकवित होती. प्राध्यापक अ ग मंगळूरकर नि डॉक्टर गद्रे संस्कृत शिकवित होते. त्यांच्या शिकवण्याचा मनावर खोल संस्कार झाला असं नाही. ते उत्तम शिकवीत, पण नवं काही मिळतंय असं वाटत नव्हतं. अभ्यासक्रम पुरा करायचं भान त्यांना विशेष असे. त्यामुळे शिकवण्यात ढोबळपणा येत होता. मला ते झोंबू शकत नव्हतं. पुस्तकाचं वाचन केल्यावर ते माझ्या पदरात पडू शकत होतं. वर्गातल्या शिकवण्यापेक्षा बाहेर प्राध्यापकांशी होणाऱ्या मुक्त चर्चातून खरं ज्ञान आणि बारकावे मिळतात असा माझा अनुभव होता. मला हे नामांकित प्राध्यापक तास संपल्यावर बाहेर कधीच उपलब्ध झाले नाहीत.
डॉक्टर तुळपुळे सोडले तर बाकीचे सगळे कॉन्ट्रीब्युटरी टीचर्स होते. तास संपल्याबरोबर ते फॅकल्टीसमोर वाट पाहत असलेल्या विद्यापीठाच्या टॅक्सीतून भरकन निघून जात. त्यामुळं जवळीक कधी निर्माण झाली नाही. आणखी एक गोष्ट घडत होती. खुद्द पुण्यातील MAचे विद्यार्थी पुण्याच्या कोणत्या ना कोणत्या महाविद्यालयाचे होते. त्या महाविद्यालयाचे प्रमुख प्राध्यापक विद्यापीठाच्या मराठी विभागात शिकायला येत होते. त्यामुळे त्या प्राध्यापकांची जवळीक त्या महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांशी होत असे किंवा अगोदरपासूनच झालेली असे. उलट लांब लांबून ग्रामीण विभागातून शिकायला आलेले विद्यार्थी बेवारशासारखे असत. ते मुळात बुजरे, दिसायला बावळट, कपडे साधे, साधी राहणी आणि चेहऱ्यावर एक प्रकारचा भोळसट अबोलपणा. त्यामुळं या विद्यार्थ्यांशी प्राध्यापकांना आणि पुण्यातील विद्यार्थ्यांनाही फारशी जवळीक करावी असं वाटत नसे. पुण्यातील विद्यार्थ्यांचे परस्पर परिचय पूर्वीपासूनचे असत. त्यामुळे त्यांचा महाविद्यालयातला जुनाच ग्रुप विद्यापीठात पुढे चालू राही. बाहेरच्या विद्यार्थ्यांना हे विद्यार्थी आणि प्राध्यापक उच्चभ्रू संस्कृतीचे वाटत. त्यांच्यात सूक्ष्मसा न्यूनगंड निर्माण होई, तर पुणेरी विद्यार्थ्यात सूक्ष्मसा अहंगंड निर्माण झालेला असे. बाहेरून पुण्यात आलेले विद्यार्थी बहुधा वसतिगृहात राहत. नकळत त्यांचा एक वसतिगृहाचा ग्रुप होई. रात्रंदिवस वसतिगृहात असल्यानं परिचय दाट होऊन त्यांचं स्नेहात रूपांतर होई. पुण्याच्या विद्यार्थ्यांना काही विशेष फायदे मिळत. त्यांना ट्युटोरियल्सला, अदल्यामधल्या परीक्षांना विशेष गुण पडत. प्राध्यापकांकडून त्यांना पुस्तकं वाचायला मिळत. प्रथम यायलाही मदत होईल. या सगळ्यांपासून मी अलिप्त होतो. नोकरी असल्यामुळं तास संपले रे संपले की वसतिगृहाकडं मी निघून जाई. विद्यार्थ्यांबरोबर हिंडणं फिरणं, कॅन्टीनला, ग्रंथालयात जाणं, सिनेमाला जाणं, गावात जाणं माझ्याकडून होत नव्हतं. नववाङ्मयावर, मर्ढेकरांच्या वाङ्मयीन दृष्टीवर माझं प्रेम होतं. त्यांची टिंगलटवाळी या प्राध्यापकांच्या तोंडून अधूनमधून येत असल्यामुळं त्यांचा संपर्क नको वाटे. त्यांची वाङ्मयीन दृष्टी जुनाट आणि कालबाह्य वाटे. एका नामांकित प्राध्यापकांना ट्युटोरियल द्यायला मला 2 दिवस उशीर झाला. तिसऱ्या दिवशी तास संपल्याबरोबर ट्युटोरियल घेऊन मी त्यांच्या मागोमाग धावत गेलो. ते एक क्षणभर थांबायलाही तयार नव्हते. त्यांना माझ्या उशिराचं कारण कळवळून सांगितलं, पण ते ऐकायला तयार नव्हते. टॅक्सीचं दार उघडून ते टॅक्सीत बसलेही. टॅक्सी त्यांची वाट पाहत होती. अगोदर 2 प्राध्यापक त्यांची वाट पाहत टॅक्सीत बसले होते. सर प्लीज, आता पुन्हा उशीर होणार नाही. ही पहिलीच वेळ आहे, एवढं तपासा. म्हणून मी टॅक्सीत गडबडीनं माझं ट्युटोरियल त्यांच्या पुढ्यातील बॅगेवर टाकलं. टॅक्सी सुरू झाली होती. त्यांनी ते ट्युटोरियल भरकन बाहेर फेकून दिलं. टॅक्सी निघून गेली. 20-25 फुटावर पडलेल्या ट्युटोरियलच्या कागदांकडं मी ओल्या डोळ्यांनी बघत उभं राहिलो. सरांनी मला समजून घ्यायला पाहिजे होतं. निदान इतर प्राध्यापक असताना माझं ट्युटोरियल असं उष्टा पत्रावळीसारखं फेकून द्यायला नको पाहिजे होतं.
दुसरा प्रसंग ट्युटोरियलचाच. दुर्दैव रंगू ही वैद्यांची कादंबरी अभ्यासाला होती. ती कादंबरी मनापासून वाचून मी ट्युटोरियल लिहित होतो. या कादंबरीचा शेवट कादंबरीतील आरंभापासूनच्या घटनांचा कार्यकारण संबंध लक्षात घेत कसा व्हायला पाहिजे होता याविषयी मी उत्तरार्धात विशेष भर दिला होता. शेवटी एका छोट्या परिच्छेदात लिहिलं होतं की असा असा शेवट झाला असता तर कादंबरी अधिक प्रभावी ठरली असती. पण ट्युटोरियल तपासणाऱ्या प्राध्यापकांनी शेवटचा परिच्छेद वाचलाच नाही. अगोदरच्या परिच्छेदावर तांबडी फुली मारून मार्जिनमध्ये लिहिलं होतं की कादंबरीत असे काही नाही. न वाचता ट्युटोरियल लिहिले आहे. खाली सही. नामांकित प्राध्यापक. दुसऱ्यांचं लेखी म्हणणंही नीट न वाचता स्वतःचं मत द्यायला अधीर आणि उत्सुक असे हे प्राध्यापक मराठीतील मोठे समीक्षक होते. त्यांच्या एकूण विद्वत्तेवरचा माझा विश्वास उडाला. मी आपला तासाला जाऊन नोट्स काढून मोकळा होत होतो. स्वतंत्र अभ्यास करायला माझा मी इच्छा फक्त एवढीच होती की अशा प्राध्यापकांच्या हातात आपले वार्षिक परीक्षेचे पेपर्स पडू नयेत. ज्या विद्वान प्रसिद्ध समीक्षक प्राध्यापकांच्या सहवासासाठी मी उत्सुक होतो त्यांच्याकडून माझा असा अपेक्षाभंग झाला होता. कदाचित माझी अतिसंवेदनशील भावनाप्रधान प्रकृतीही त्याला कारणीभूत झाली असेल. एका वर्षासाठी मी इथं शिकायला आलो असल्यानं विशेष संपर्क वाढला नव्हता, म्हणूनही कदाचित माझा अपेक्षाभंग झाला असेल. प्राध्यापक राश्री जोगांची पुस्तकं मी वाचली होती. त्यांच्या आदर्श प्राध्यापक वृत्तीविषयी मी ऐकून होतो, पण त्यांचा विषय मी न घेतल्यानं त्यांच्या शिकवण्याचा आणि सहवासाचा लाभ मला घेता आला नाही. या सर्वच प्राध्यापकांविषयी बाहेर सांगताना मात्र मी अमुक अमुक प्राध्यापक आम्हाला शिकवतात, मी त्यांचा विद्यार्थी आहे असं अभिमानाने सांगत होतो. त्यात माझा स्वार्थ होता. अशी मोठ्या प्राध्यापकांची नावं सांगितल्यानं आपल्या ज्ञानाविषयी लोकांच्या मनात विश्वास निर्माण होईल असं वाटेल. वसतिगृहात मराठीचे 5-6 विद्यार्थी होते. रवींद्र सुर्वे माझा रूम पार्टनर होता. पूर्वी SP ला कॉलेजला तो शिकायला होता. हुशार होता, पण अभ्यासात मनापासून लक्ष घालत नव्हता. त्याचं ज्युनियरचं वर्ष असल्यामुळे तो हे दिवस आनंदी वृत्तीनं इकडं तिकडं हिंडत फिरत घालवत होता. तशात प्रेमात पडलेला, मुलीबाळीत रमणारा, कधी रात्री उशिरा झोपायच्या वेळी खोलीवर येई. त्यामुळे त्याची माझी चर्चा फारशी होत नसे. माझं सिनियरचं वर्ष असल्यानं मी अभ्यासाव्यतिरिक्त चाललेल्या बोलण्यात विशेष रस घालत नसे आणि रवींद्रला तूर्त अभ्यासात रस नसे. सकाळी तो उशिरा उठे, त्यामुळं त्याचा पहिला तास पुष्कळ वेळा बुडत असे. मला लवकर उठून तासाला जाण्याची सवय नाईलाज होता. त्यामुळं सकाळीही काही बोलणी होत नसत.
बोलणी होतच नसली तरी अधीमधी तो आपल्या सुंदर छोट्या छोट्या भावपूर्ण कविता मला दाखवत असे. मला त्या संयमी, सूचक, सूक्ष्म छटा पकडण्यात यशस्वी असलेल्या कविता अतिशय आवडत. त्याची त्या कवितेवरील तशीच छोटी काव्यमय चित्रही आवडत. त्यांचा बौद्धिक विनोद, मिस्किलपणा, एखाद्या विषयावर मनःपूर्वक विचार करण्याची वृत्ती मला विशेष आवडे. पण तो स्वतः प्रेमात सापडला होता. त्यामुळं मला आणि माझ्या मनीच्या भावभावना, माझं घरगुती जीवन, आंतरिक धागेदोरे सांगण्याच्या भरीस पडत नव्हतो. उलट त्याच्या प्रेमातील चढउतार, लपंडाव, रुसवे फुगवे मनापासून ऐकून घेत होतो, प्रतिसाद देत होतो. वडिलांचा एकुलता एक मुलगा म्हणून त्याच्या वडिलांचीच काळजी मला अधिक लागून राहिली होती, कारण त्यांचं तो सर्वस्व होता. उलट दत्ता भोसलेंचे माझ्या मनात स्वतःविषयी मानसिक जवळीक निर्माण केली होती. त्यांच्यापाशी मी विशेष रमत होतो. BA ला मराठीत पहिल्या वर्गात पास झालेला दत्ता भोसले सोलापूरहून इथं MA लाही पहिला वर्ग मिळवण्याच्या महत्वाकांक्षेने आलेला. सांगोल्यासारख्या दुष्काळी तालुक्यातून असलेल्या सरकोली गावच्या थोडीशी जिरायत शेती असलेल्या शेतकऱ्याचा तो पोर. दारिद्र्याच्या अनेक खास्ता खात माझ्यासारखा धडपडत MA पर्यंत येऊन पोहोचला होता. बोलण्यातला ग्रामीण ढंग, निखळ निर्मळ विनोदी वृत्ती, प्रांजळ प्रामाणिक स्वभाव आणि अभ्यासवृत्ती. नोट्स काढण्याचा कधीही कंटाळा नाही. साहित्याविषयी मनापासून प्रेम, त्याच्या चर्चेत रस. मुख्य म्हणजे आमच्या रात्रीच्या विरंगुळ्याच्या गप्पाही गावाकडच्या आठवणींनी रंगत. एकमेकाला जुने अनुभव सांगताना एकमेकांची प्रतिबिंबच आम्ही एकमेकात पाहत होतो. कुणीतरी आपल्यासारखाच एक जीव या पुणे विद्यापीठात शिक्षण घ्यायला आलेला, तो इथं शिक्षण घेऊ शकतो या कल्पनेनं दिलासा मिळत होता. आपणही एकाकी नाही या भावनेनं धीर येत होता. जगन्नाथ जोशीचं आणि माझं बोलणंही जवळजवळ थांबल्यासारखं झालेलं. आमचे दोघांचे विषय भिन्न झालेले, त्यामुळं अभ्यासाविषयी काही बोलणं नाही. त्याच्या स्वभावातला चिंतनशील गंभीरपणा विशेष वाढीला लागलेला, त्यामुळे तो एकांत प्रिय झालेला. पूर्वीपासूनच महत्वाकांक्षी वृत्ती, त्यामुळं BA प्रमाणेच MA लाही पहिला वर्ग नि जमल्यास प्रथम क्रमांक मिळवण्याची जिद्द त्याने बांधलेली. त्याचा ध्यास घेऊन अभ्यासाला लागला होता. मीही माझ्या व्यापात गुंतलो होतो, त्यामुळं कामानिमित्त उभ्या उभी जे बोलणे होई तेवढेच. कामावरून रात्री परत आलो की जेवण करी. अभ्यासाची ओढ असूनही जेवण केल्यावर वाचन नको वाटे. मग दत्ता भोसलेकडे जाई, त्याच्याशी अभ्यासाविषयीची चर्चा बोलणी करी. त्यातून अनेक मुद्दे कळत गेले, कारण अनुषंगानं त्यानं ग्रंथालयात जाऊन भरपूर संदर्भ वाचन केलेलं होतं. मला ते त्याच्या बोलण्यातून मिळे. त्यातून अनेक मुद्दे कळत. परत येऊन त्याच्यावर विचार करी. विचार करता करता पेंगळून झोपी जाई.
आठवड्याचे 6ही दिवस कामं करून जीव तंगलेला असे. रोज सकाळी लवकर उठून सगळे विधी 7:30च्या अगोदर आटपावे लागत. 8 वाजता तासाला हजर राहावं लागे. 8 ते 12 वाजेपर्यंत तास, बहुधा ते 11ला संपत. मग धावत पळत मेसमध्ये जाऊन कसंबसं जेवण पोटात ढकलावं लागे. लगेच बस गाठणं आणि 12पर्यंत ऑफिसात पोचणं. कधी पोचायला 12:30ही होऊन गेलेले असत. माझी नेमलेली कामं दिवसभरात उरकून टाकी. संध्याकाळी मोकळा होई, तीच विश्रांती समजे. रात्री 8ला ऑफिसातून बाहेर पडून बस गाठत असे नि विद्यापीठात जात असे. पुन्हा मेसमध्ये जेवण नि खोलीवर येऊन जमल्यास अभ्यास करणं किंवा भोसलेपाशी गप्पा मारत राहणं. पहाटे लवकर उठून 1.5-2 तास नोट्स वाचणं हेही चालू असे. या पळापळीत रविवार कधी येईल असं होऊन जात होतं. तो आला की संपूर्ण विश्रांती किंवा बाहेर फिरावं हिंडावं असं वाटत असे. मनाच्या उर्मीला मी सुधाकरच्या सहवासात वाट मोकळी करून देत होतो. सुधाकर गप्पात आणि मित्रांत विशेष रमत होता. रविवारी आम्ही दोघं खास त्याच्या आणि त्यांच्यामुळं माझ्याही झालेल्या मित्रांना भेटायला सायकलीवरून बाहेर पडत होतो. मित्रांच्या खोलीवर, हॉस्टेलवर आमच्या खेपा होत. कधी कधी एखाद्या हॉटेलची खूणही जमण्यासारखी नक्की झालेली असे. सुधाकर हा मूळचा अकलूजचा असल्यामुळं मेडिकल कॉलेजमध्ये अकलूजकडचे विद्यार्थी अनिल गांधी, रवींद्र व्होरा, रमण गांधी आणि सर्वांचे मित्र निपाणीचे अनिल मेहता यांच्या ग्रुपमध्ये तो विशेष रमत होता. त्यांच्याबरोबर त्यांच्याकडं मीही जाई, खळखळून गप्पा मारत. जीवनातील ऐन तारुण्याला आनंद मुक्तपणे वेचणारा, एकमेकांशी जीवाभावाचं वागणारा तो ग्रुप होता. प्रत्येकजण आपापल्या स्वभावानुसार गप्पात भाग घेई नि हास्यविनोदात रंगीत भर घाली. खाणंपिणं झाल्यावर ग्रुपचं नेतृत्व करणारे अनिल मेहता पुढच्या रविवारी कुठं आणि कसं जमायचं ते सांगत होते आणि आम्ही आपापल्या वाटांनी परतत होतो. हॉस्टेलवरही अविनाश कोल्हटकर, श्रीकांत भिडे, शशिकांत दैठणकर, प्रकाश कुलकर्णी हे सुधाकरचे खास मित्र होते. असेच तेही हुशार, बुद्धिमान आणि गप्पाप्रेमी होते. रात्री त्यांच्याशी गप्पा मारताना शिनवाटा निघून जाई. या गप्पात मला सहसा आनंद आणता येत नसे, तरीही मी त्या गप्पांचा मनमुराद आस्वाद घेत होतो. परिस्थितीच्या मानगुटीवर ओझ्याखाली सदैव सापडलेलं माझं मन तिथं मोकळं ढाकळं होऊन बसत होतं. समोरच्या मित्रांची मुक्तपणे बागडणारी टवटवीत मनं ही जणू मला माझीच माझ्यापासून काही कारणांनी दूर दूर गेलेली चैतन्यरूपं वाटत होती. त्यांच्या दर्शनानं मनावरची जळमटं जात होती. ते ताजं, स्वच्छ, उल्हासित होऊन जाई. मी खोलीवर परतत असे नि गाढ झोपून जात असे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचा आज इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. असाच आपल्या चॅनलवर प्रेम आणि लोभ असू द्यात. धन्यवाद.